नमस्कार, मी ऋतुजा. News Uncutच्या कृषी अपडेट्समध्ये आपलं स्वागत. पाहुयात कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. देशात गहू वगळता बहुतांश शेतीमालाचे दर हमीभावापेक्षा कमीच आहेत. खरीप आणि रब्बी हंगामातील बंपर उत्पादन तसेच शेतीमालाचे भाव कमी करण्यासाठी सरकारने आखलेल्या धोरणांमुळे ही स्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे देशातील महागाई कमी झाली असून देशाच्या अन्न सुरक्षेसाठी ही बाब चांगली आहे, असा दावा भारतीय रिझर्व्ह बँकेच्या अहवालात करण्यात आला आहे. महायुती सरकारच्या काळात शेतकऱ्यांनी पिकवलेल्या ऊस, कापूस, सोयाबीन, दूध, कांदा आणि भाजीपाला अशा कुठल्याही शेतीमालाला उत्पादन खर्च भरून निघेल असा भाव मिळालेला नाही. त्यामुळे जिल्ह्यात शेतकरी जिल्हा बँकेचे कुठलेही कर्ज भरू शकत नाहीत, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. खुल्या बाजारातील साखर दरात झालेली वाढ विचारात घेता महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेने माल तारणावरील मूल्यांकनात शंभर रुपयांनी वाढ केली आहे. त्यामुळे प्रति क्विंटल तीन हजार सहाशे रुपये मूल्यांकन गृहीत धरत शिखर बँकेने साखर कारखान्यांशी आर्थिक व्यवहार सुरू ठेवले आहेत. खरीपात ज्वारी लागवड क्षेत्रात वाढ व्हावी याकरता शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्याच्या अनुषंगाने पेरणी ते कापणीपर्यंतच्या कामांचा समावेश रोजगार हमी योजनेत करावा, अशी मागणी शेतकरी नेते विजय जावंधिया यांनी केली आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना लिहिलेल्या पत्रातून ही मागणी करण्यात आली आहे. खरीप हंगामाच्या तोंडावर शेतकऱ्यांना खते वेळेवर आणि पुरेशा प्रमाणात मिळावीत यासाठी प्रशासनाकडून युरिया आणि डी ए पी या अत्यावश्यक रासायनिक खतांचा संरक्षित साठा तयार ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. कापसाच्या बियाणाच्या पाकिटाची किंमत नऊशे एक रुपये असताना ती चौदाशे रुपयांना विक्री केली जात असल्याचा प्रकार अहिल्यानगर जिल्ह्यात नेवासा तालुक्यातील पाचेगाव येथे उघडकीस आला. कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी तपासणी करून बियाणाची जादा दराने विक्री होत असल्याची बाब उघडकीस आणल्यानंतर संबंधित निविष्ठा विक्रेत्यावर कारवाई करत गुन्हा दाखल केला आहे. शेतकऱ्यांचे जीवन समृद्ध होण्यासाठी शासन प्रयत्नशील असून गेल्या सहा महिन्यात पन्नास ते पंचावन्न धोरणात्मक निर्णय घेण्यात आले आहेत. शेतीला प्रोत्साहन म्हणून शेतीमध्ये भांडवली गुंतवणूक करण्यासाठी दरवर्षी पाच हजार कोटी रुपये याप्रमाणे पाच वर्षात पंचवीस हजार कोटी रुपये देण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे, अशी माहिती कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली आहे. दुष्काळ असल्याने पाण्याचा प्रश्न अशी भीषण परिस्थिती, जमिनीत उपलब्ध होईल एवढेच पाणी, तेही आठशे ते नऊशे फूट खोलीवर, अशा प्रतिकूल परिस्थितीत गुजरातमधील बनासकांठाच्या वाळवंटी प्रदेशात सहकार चळवळीने दिशा दिली, अशी गुजरात विधानसभेचे अध्यक्ष योगेश चौधरी यांनी यशोगाथा मांडली. या बातमीसह वेळ झाली आहे कृषी अपडेट्समध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा News Uncut.